नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Brand Shetkari तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आलेलो आहोत आपण एक अशी महत्त्वपूर्ण माहिती घेण्यासाठी जी की आपल्याला फायदेशीर ठरेल. खरं तर माझ्या शेतकरी बांधवांनो, त्याआधी तुम्हाला मी सांगतो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक सांगतो, तुम्हाला माहितच आहे प्रधानमंत्री सन्मान निधी योजना, या निधीच्या माध्यमातून आपल्याला प्रति हप्ता दोन हजार रुपये अशा प्रकारे सालाला सहा हजार रुपये येणार आहेत. तुम्हाला माहितच आहे, प्रत्येकाला आलेले आहेत. प्रत्येक जण तेरावा हप्ता कधी येणार आहे याची वाट पाहत आहेत. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, त्याची काळजी करू नका. खरं तर या या म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला जे दोन हजार रुपये येणार आहेत, म्हणजे तेरावा हप्ता जो येणार आहे तो जमा व्हायला लागेल अशी शक्यता आहे. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, असं आपण ज्या व्हिडिओसाठी या ठिकाणी आलेलो आहोत त्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. खरं जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर याआधी आपण एक व्हिडिओ टाकला होता की online satbara कशा प्रकारे तुम्ही मोबाईलमध्ये पाहू शकता. तुम्ही त्या व्हिडिओला तुमचा भरपूर असा सपोर्ट भेटलेला आहे आणि त्यामध्ये मला बऱ्याचशा असे कमेंट सुद्धा आलेले आहेत. तर खरं तर माझ्या शेतकरी बांधवांना, हा व्हिडिओ थोडासा मोठा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मला असं वाटतं की मी परिपूर्ण माहिती तुम्हाला देऊ शकतो. तर कृपया करून तुम्ही एवढं करा की या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती समजली पाहिजे. आपण आपल्या शेतकरी बांधवाला समजेल अशा भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर या व्हिडिओच्या माध्यमातून कदाचित एखादी गोष्ट समजली नसेल, म्हणजे काही समजलं नसेल, मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी नक्की त्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर माझे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहितच असेल, खरं तर आपण गेल्या वर्षी व्हिडिओ टाकला होता की online satbara अशा प्रकारे तुम्ही मोबाईलमध्ये पाहू शकता, असा आपण व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला भरपूर असा सपोर्ट तुमचा मिळालेला आहे, त्यामुळं त्यामुळं तुमचं मनस्वी आभार. अशा प्रकारचा तुम्ही सपोर्ट जो दिलाय त्याबद्दल तुमचा मनस्वी आभार करतो, तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही जसा त्या व्हिडिओला सपोर्ट केला त्याचप्रमाणे याही व्हिडिओला सपोर्ट कराल अशी मी आशा बाळगतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. खरं तर तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असायला हवा, तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असायला हवा किंवा तुमच्याकडे नेट चालणारा मोबाईल असावा. त्या नेट चालणाऱ्या मोबाईलमधून सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुमच्याकडे बटनाचा मोबाईल असला तरी पण चालेल, फक्त तुमच्या मोबाईलमध्ये नेट चालायला हवं. तुमच्या मोबाईलमध्ये जर नेट चाललं तर तुम्ही त्या गुगलच्या माध्यमातून तुम्ही online होल्डिंग तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. कारण माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर online होल्डिंग तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही जर पाहिली तर तुम्हाला परिपूर्ण माहिती कळेल की तुमच्या तुम्हाला जमीन किती आहे, किती गुंठे, काही कमी जास्त झालं का. कारण सालातून एक वेळेस तरी निदान तुम्ही होल्डिंग तुमच्या मोबाईलमध्ये चेक करायला हवी. satbara मोबाईलमध्ये कशा प्रकारे पाहायची यावरती आपण आधीच एक व्हिडिओ केलेला आहे आणि तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर व्हिडिओच्या खाली मी या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल आणि वरती आय बटनवरती पण लिंक देईल, त्यावरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण online होल्डिंग कशा प्रकारे पाहायची आहे ते आपण परिपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, चला तर या व्हिडिओला कंटिन्यू राहा, कारण तुम्ही जर व्हिडिओ परिपूर्ण पाहिला तरच तुम्हाला परिपूर्ण माहिती समजेल. online satbara पाहताना किंवा तुम्ही होल्डिंग पाहताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या आली तर मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि त्या कमेंटच्या माध्यमातून मी तुम्हाला नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला कदाचित समजलं नसेल काही, तुमची काही समस्या असो, मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. चला तर माझ्या शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया की online होल्डिंग सोप्या पद्धतीने कशा प्रकारे काढायची आहे, म्हणजे कशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये पाहायचे आहे ते आपण पाहूया. निदान सालातून एक वेळेस तरी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये होल्डिंग पाहायला हवी. आपल्या जमिनीमध्ये कदाचित आपण जर फेरफार केलेला असेल तर आपल्याला म्हणजे फेरफार केलेला असेल आणि तो फेरफार परिपूर्ण झालेला आहे का नाही ही परिपूर्ण माहिती तुम्हाला या होल्डिंगच्या माध्यमातून कळते किंवा तुमच्या satbara च्या माध्यमातून कळते. त्यामुळं सालातून एक वेळेस तरी निदान आपली होल्डिंग आणि satbara आपल्या मोबाईलमध्ये आपण चेक करायला हवी किंवा तलाट्याजवळून आपण काढायला हवी. चला तर मग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला होल्डिंग कशा प्रकारे पाहायचे आहे तर आपण सुरू करूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वप्रथम माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे जर बटनाचा मोबाईल असेल तर तुम्ही त्यामध्ये पण पाहू शकता, परंतु त्यामध्ये तुम्हाला पाहण्यासाठी अडचण येतील. त्यामुळे तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर खूप चांगलं आहे. आता मी तुम्हाला व्यवस्थितरित्या चांगलं दिसण्यासाठी मी काय केलेलं आहे, आडवा मोबाईल धरलेला आहे, आडवी स्क्रीन केलेली आहे. असं काय होते की यामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या पूर्ण क्लिअर दिसते म्हणून मी असं केलेलं आहे. तर असं केल्याच्यानंतर तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण गुगल ओपन केलेलं आहे आणि गुगल ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी कोपऱ्यामध्ये पहा तुम्हाला थ्री डॉट दिसेल, या ठिकाणी दाबायचं आहे आणि त्यानंतर खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी डेस्कटॉप साईट अशा प्रकारचं नाव आहे आणि कम्प्युटरचा सिम्बॉल दिसत आहे, त्यावरती तुम्हाला या चौकोनावरती क्लिक करायचं आहे. चौकोनावरती पहा अशा प्रकारे आपण क्लिक केल्यानंतर अशी टिक टिक येते, तर अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे माझ्या शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या सर्च बारमध्ये तुम्हाला mahabhulekh अशा प्रकारचं नाव टाकायचं आहे. हे पहा, या ठिकाणी मी mahabhulekh अशा प्रकारचं नाव टाकलेलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर अशा प्रकारचं तुम्हाला इंटरफेस या ठिकाणी तुम्हाला भूलेख महाभूमी अशा प्रकारची साईट दिसत असेल तर या ठिकाणी या साईटवरती तुम्हाला दाबायचं आहे. या साईटवरती दाबल्याच्या नंतर माझ्या शेतकरी बांधवांनो थोडासा वेळ लागेल, नेटवर्कचा इश्यू असल्यामुळं किंवा साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं असं थोडंसं वेळ लागते. तर या ठिकाणी विभाग निवडायचा आहे. पहा, या ठिकाणी अमरावती विभाग दाखवला गेलेला आहे. तुमचा जो विभाग आहे तो विभाग तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर यामध्ये आपला औरंगाबाद विभाग आहे, तर आपण औरंगाबाद विभाग घेऊ. त्यानंतर जी ओ गोवरती तुम्हाला दाबायचं आहे. या पहा कोपऱ्यामध्ये गो दिसत आहे या ठिकाणी औरंगाबादच्याच समोरासमोर. तर हे पहा या ठिकाणी गोवरती दाबायचं आहे. गोवरती दाबल्याच्या नंतर औरंगाबाद विभागाकडे पुनर्निर्देश करीत आहोत अशा प्रकारे इंटरफेस दाखवते, कारण थोडंसं साईट लोड घेते, त्यामुळे अशा प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येत असतो. आणि त्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांनो काय होते की आता समोर लोडिंग करत आहे, कारण थोडासा साईटचा इश्यू आहे त्यामुळे थोडासा वेळ लागत आहे. त्या ठिकाणी असं क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचं तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. तर या ठिकाणी आता पहा, या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांनो दाखवले गेलेलं आहे satbara आणि आठ अ आणि मालमत्ता प्रमाणपत्र. तुम्ही या तिन्हीपैकी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला satbara काढायचा आहे का, म्हणजे satbara पाहायचा आहे का, होल्डिंग पाहायचे आहे की तुमचं मालमत्ता पत्रक पाहायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे ते तुम्ही निवडू शकता. तर आता आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला होल्डिंग कशा प्रकारे काढायचे आहे ते आपल्याला दाखवायचं आहे. त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो या ठिकाणी या आठ अ वरती क्लिक करायचं आहे. आठ अ म्हणजे आपल्या जमिनीची होल्डिंग. तर या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा जो आहे तो निवडावा लागतो. या ठिकाणी जिल्हा निवडावा लागतो, जो तुमचा जिल्हा आहे तो निवडा तुम्ही आणि त्यामध्ये त्यानंतर तुम्हाला तालुका येईल, त्या ठिकाणी तुम्हाला तालुका निवडून घ्यायचा आहे. जो तुमचा तालुका आहे तो तुम्ही निवडून घेऊ शकता आणि त्यानंतर त्या ठिकाणी म्हणजे त्याच्याच खाली तुमचं गाव येईल, तुम-, तुमची जमीन ज्या गावामध्ये आहे त्या गावाचं तुम्ही नाव टाकायचं आहे. या ठिकाणी आपण गावाचं नाव टाकून घेऊ माझ्या शेतकरी बांधवांनो. तर व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती समजली पाहिजे आणि आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला काढता आली पाहिजे आपली होल्डिंग satbara. तर यामध्ये पहा मी गाव निवडून घेतो आणि त्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांनो तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी खाता नंबर दाखवला गेलेला आहे आणि त्यानंतर पहिलं नाव, त्यानंतर मधलं मधील नाव, त्यानंतर आडनाव आणि संपूर्ण नाव. म्हणजे तुम्हाला होल्डिंग पाहण्यासाठी यापैकी काही ना काहीतरी त्या शेतकरी बांधवांचं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचं नाव माहीत असणं गरजेचं आहे किंवा त्याच्या वडिलाचं नाव माहीत असणं गरजेचं आहे किंवा त्याचं आडनाव माहीत असणं गरजेचं आहे किंवा त्याचा खाता नंबर माहीत असणं गरजेचं आहे. या गोष्टी माहीत असल्याशिवाय तुम्ही त्याची होल्डिंग किंवा satbara पाहू शकत नाही. तर आपल्याला खाता नंबर आपण टाकून घेऊ. खाता नंबर या ठिकाणी मी, मी खाता नंबर टाकून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे शोधावरती क्लिक करायचं आहे. त्या शोधावरती क्लिक केल्याच्या नंतर काय होईल की या ठिकाणी, अ, खाता नंबरवर टाकल्याच्या नंतर खाता नंबर निवडा अशा प्रकारचं नाव दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा खाता नंबर निवडून घ्यायचा आहे जो आहे तो. दुसरी गोष्ट, हा नोंदणीसाठी आपला दहा अंकी मोबाईल नंबर खाली भरा असं दाखवल्या जाते आणि या मोबाईल नंबरवर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर तुम्ही टाकून घ्या या ठिकाणी जो तुमचा नंबर आहे. मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतो. त्यानंतर शोधावरती क्लिक करतो. शोधावरती क्लिक केल्याच्या नंतर माझे शेतकरी बांधवांनो अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. पहा थोडंसं झूम आउट करतो. अशा प्रकारचं तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसायला लागेल. या ठिकाणी कॅप्चा दाखवला जातो, जे इंग्लिश इंग्रजीमधले अक्षर आहे त्या या ठिकाणी दाखवतात आणि त्यानंतर तुम्हाला रिकामी जागा दिसत आहे. त्या कॅप्चाच्या समोर तुम्हाला आयत आकाराचा रिकामा कोरा डब्बा दिसत असेल. तर या डब्यामध्ये तुम्हाला, अ, हे जे दाखवले गेलेलं आहे इंग्लिशमधला कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. अशा प्रकारे कॅप्चा टाकल्याच्या नंतर माझ्या शेतकरी बांधवांनो तुम्हाला काय होईल की या व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू आठ अ या ठिकाणी व्हेरीफाय कॅप्चा तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतरच तुमची तुम्ही जो तुमच्या जमिनीचा आठ अ उतारा म्हणजे तुमच्या जमिनीची होल्डिंग तुम्ही पाहू शकता असं या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर आपण काय करू माझ्या शेतकरी बांधवांनो, या व्हेरीफाय कॅप्चावरती आपण क्लिक करू. व्हेरीफाय कॅप्चावरती क्लिक केल्याच्या नंतर माझ्या शेतकरी बांधवांनो तुमचा जमिनीचा होल्डिंग म्हणजे तुमची जमिनीची होल्डिंग म्हणजे तुमचा जमिनीचा आठ अ उतारा या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. आता तो कशा प्रकारे असतो तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवला गेलेला आहे.
तर हे पहा माझे शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आठ या ठिकाणी पूर्ण असं तुमचा तालुका वगैरे सगळं, तुमचं गाव वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवल्या जातील. आणि थोडंसं झूम आउट करू आपण. तर अशा प्रकारे तुमची होल्डिंग तुम्ही पाहू शकता. आता ही जी होल्डिंग आहे तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर तुम्ही या होल्डिंगला डाउनलोड करू शकत नाही. तुम्ही या मोबाईलमध्ये तुम्ही स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपद्वारे पाठवून तुम्ही त्याची प्रिंट काढू शकता. परंतु ही जी होल्डिंग आहे कोणत्याही शासकीय कामासाठी चालणार नाही. पहा या ठिकाणी फॉर व्ह्यू ओनली असं सांगितलं गेलेलं आहे इंग्लिशमध्ये, म्हणजे तुम्ही ही होल्डिंग फक्त पाहू शकता असं या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी आपण सूचना वाचून घेऊ. या या संकेतस्थळावर दर्शवलेली माहिती ही कोणत्याही शासकीय अथवा कायदेशीर बाबींसाठी वापरता येणार नाही. म्हणजे माझ्या शेतकरी बांधवांनो, याचा अर्थ असा होतो की ही जी होल्डिंग आहे, तुमची होल्डिंग असो किंवा satbara असो, तुम्ही कोणत्याही म्हणजे या साईटवरून तुम्ही जर पाहत असाल तर तुम्ही कोणत्याही शासकीय कामासाठी वापरू शकत नाही. तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता, तुमची जमीन पाहू शकता किती आहे. तुमच्या जमिनीमध्ये जर तुम्ही फेरफार केलेला असेल तर तुम्ही तो फेरफार पाहू शकता, कशा प्रकारे फेरफार झालेला आहे, काय म्हणजे फेरफार पूर्ण प्रकारे योग्य झाला का नाही, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. किंवा तुमच्या जमिनीमध्ये काही बदल केलेला आहे का असं तुम्ही पाहू शकता.